माउंटस्टुअर्ट एल्फिन्स्टन यांचा जन्म सहा ऑक्टोबर सतराशे एकोणऐंशी रोजी डनबार्टनशायर, स्कॉटलंड येथे झाला. हे भारतातील एक ब्रिटिश अधिकारी होते ज्यांनी शिक्षण आणि कायद्याच्या स्थानिक प्रशासनाला चालना देण्यासाठी बरेच काही केले. एल्फिन्स्टन सतराशे पंच्याण्णवमध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीसोबत कलकत्ता, आताचे कोलकाता येथे नागरी सेवेत दाखल झाले. काही वर्षानंतर अवध, आताचे अयोध्या येथील राजकुमार वजीर अली यांच्या अनुयायांनी बनारस, आताचे वाराणसी रेसिडेन्सीमधील ब्रिटिश कार्यालयावर छापे टाकले आणि त्यांच्या सर्वांची कत्तल केली. तेव्हा ते क्वचितच मृत्यूपासून वाचले. अठराशे एक मध्ये एल्फिन्स्टन पुण्यातील रेसिडेन्सीचा सहाय्यक म्हणून राजनैतिक सेवेत बदली झाले. ते मराठा संघाचे प्रमुख पेशवे बाजीराव दुसरा याच्या दरबारात तैनात होते. अठराशे तीन मध्ये दुसऱ्या मराठा युद्धात त्यांना कर्नल आर्थर वेलेस्ली यांचे राजकीय एजंट आणि सहाय्यक म्हणून सन्मान मिळाला. अठराशे चार मध्ये एल्फिन्स्टन यांना नागपूर येथे निवासी म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर अठराशे सात मध्ये त्यांची ग्वाल्हेर येथील मराठा दरबारात बदली करण्यात आली. अठराशे आठ मध्ये त्यांना अफगाण शासक शाह शुजा याच्याशी भारतावर नेपोलियनच्या आगेकूच रोखण्यासाठी अफगाणांशी मैत्रीपूर्ण युती करण्याच्या उद्देशाने त्यांना अफगाणिस्तानातील काबूलच्या दरबारात पहिले ब्रिटिश दूत म्हणून पाठविण्यात आले. दूतवासाचा सर्वात मौल्यवान कायमस्वरूपी परिणाम एल्फिन्स्टनच्या Account of the Kingdom of Kabul and its Dependencies in Persia and India या ग्रंथात झाला. सुमारे एक वर्ष कलकत्त्यात घालवून आपल्या मिशनचा अहवाल तयार केल्यानंतर अठराशे अकरा मध्ये एल्फिन्स्टनची पुणे येथील निवासी पदावर नेमणूक झाली. पुण्यात निवासी म्हणून परत आल्यावर त्यांनी मराठ्यांबरोबर एकजूट ठेवली आणि पेशव्यांवर तह करण्यासाठी बडोदा, आताचे वडोदरा येथील राजदूताचा हत्येचा वापर केला. अठराशे सतरा मध्ये मराठ्यांनी इंग्रजांविरुद्ध युद्धाची घोषणा केल्याने पेशव्यांमधील शांतता भंग झाली. एल्फिन्स्टनने पाच नोव्हेंबर अठराशे सतरा मध्ये खडकीच्या लढाईदरम्यान एका महत्त्वाच्या संकटाच्या वेळी लष्कराची धुरा सांभाळली, ज्याला तिसरे इंग्रज मराठा युद्ध असेही म्हटले जाते. त्याची भरपाई म्हणून पेशव्यांचा प्रदेश इंग्रजांनी आपल्या ताब्यात घेतला. अठराशे अठरा मध्ये एल्फिन्स्टन दख्खनचा आयुक्त झाला. अठराशे एकोणीस मध्ये एल्फिन्स्टन यांना मुंबईचे लेफ्टनंट गव्हर्नर म्हणून नियुक्त करण्यात आले. ते पद त्यांनी अठराशे सत्तावीस पर्यंत भूषवले. तेथील इंग्रजी शासन पद्धतीला नापसंत करून त्यांनी मराठा संस्थांमधील चांगले गुण जपण्याचा आणि मराठ्यांच्या भावनांना मान्यता देण्याचा प्रयत्न केला.
प्रताप सिंग या साताराच्या राजाला त्याचे राज्य परत केले. मोठ्या प्रादेशिक महापुरुषांना त्यांनी जमिनी, विशेषाधिकार आणि न्यायिक अधिकार परत केले आणि ब्राह्मणांना त्यांनी मंदिराच्या जमिनी परत दिल्या. त्यांनी गावप्रमुख आणि न्यायाधिकरणाचा अधिकार आणि उपयुक्तता राखण्याचा प्रयत्न केला, जिथे गावातील लोक स्थानिक पातळीवर कायदा करू शकत होते. त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी भारतात शिक्षणाचा मोठ्या प्रमाणात प्रचार केला. त्यांच्या प्रगत विचारांनी प्रेरित होऊन मुंबईतील श्रीमंत मूळ रहिवाशांनी त्यांच्या सन्मानार्थ सार्वजनिक वर्गणीने एल्फिन्स्टन कॉलेजची स्थापना केली. मुंबई शहरातील एल्फिन्स्टन रेल्वे स्टेशन, आताचे प्रभादेवी, आणि एल्फिन्स्टन सर्कल हे दोन्ही एल्फिन्स्टन यांच्या सन्मानार्थ नाव देण्यात आले आहे. कराचीच्या मुख्य व्यावसायिक रस्त्यापैकी एकाचे पूर्वी एल्फिन्स्टन स्ट्रीट असे नाव होते. त्याचे नाव बदलून झेम्बुनिस्सा स्ट्रीट असे ठेवण्यात आले आहे. अठराशे एकोणतीस मध्ये ब्रिटनला परतल्यानंतर दोन वर्षाच्या प्रवासानंतर एल्फिन्स्टन सार्वजनिक बाबींवर प्रभाव पाडत राहिले. नंतर त्यांनी दोनदा भारताचे गव्हर्नर जनरल पद नाकारले. अठराशे तीस मध्ये त्यांना एडिनबर्गच्या रॉयल सोसायटीचे फेलो म्हणून निवडण्यात आले. सोळा जुलै अठराशे तीस रोजी स्थापन झालेल्या रॉयल जिओग्राफिकल सोसायटीच्या सात संस्थापकांपैकी ते एक होते. त्यानंतर त्यांनी अठराशे एक्केचाळीस मध्ये भारताचा इतिहास हा ग्रंथ लिहिण्यावर आणि भारतीय कारभारावर ब्रिटिश सरकारला सल्ला देण्यावर लक्ष केंद्रित केले. तीस नोव्हेंबर अठराशे एकोणसाठ रोजी इंग्लंडमधील सरे येथील हुकवूड येथे त्यांचे निधन झाले. त्यांना लिम्सफील्ड चर्चयार्डमध्ये दफन करण्यात आले. सेंट पॉल कॅथेड्रलमध्ये युरोपियन रहिवाशांनी त्यांचे स्मारक उभारून बॉम्बे प्रेसिडेन्सीशी असलेल्या त्यांच्या संबंधांचे स्मरण केले जाते.